हॅलो मित्रांनो, थंबनेल बघून आलात ना चोवीसचा पाढा, तोही दहा सेकंदामध्ये. चला तयार करूया. या ठिकाणी तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, दोनचा या ठिकाणी पाढा लिहायचा आहे, चारचा पाढा लिहायचा आहे. तुम्हाला दोनचा आणि चारचा पाढा नक्कीच येत असेल. बघा मी दोनचा पाढा लिहितो, या ठिकाणी मी दोनचा पाढा लिहून घेतला आहे. त्यानंतर मी चारचा पाढाही लिहितो आणि आता आपण चोवीसचा पाढा तयार करायला सुरू करूया. बघा या ठिकाणी दोन आणि चार समोरासमोर इथं लिहून घ्या, चोवीस एक चोवीस. त्यानंतर हे दोघं जण चार आठ, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक. आता काय करणार, हा एक एक याच्यासोबत बेरीज करा, सहा आणि एक सात, दोन जशास तसा. अशाच पद्धतीने आपल्याला पुढं करायचं आहे. आठ आणि एक नऊ, सहा, दहा आणि दोन बारा, वीस, बारा आणि दोन चौदा, चार, चौदा आणि दोन सोळा, आठ, सोळा आणि तीन एकोणावीस, या ठिकाणी दोन, अठरा आणि तीन एकवीस, या ठिकाणी सहा, वीस आणि चार चोवीस, या ठिकाणी शून्य. अशा पद्धतीने आपला पाढा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.